मी माझी कविता सादर करत नाही. विषय आपल्या आपुलकीचा, विषय जिव्हाळ्याचा, विषय प्रेमाचा, म्हणून मी कवी मंगेश पाडगावकर यांची प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं ही कविता तुमच्या पुढे वाचन करणार आहे.
यांचा म्हणजे संबंध दिसतो.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं नाही आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता? या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे, हसल्या तर हसू दे, तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश म्हणून प्रेम करताय, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करताय, व्याकरणात चुकला तरी प्रेम करताय, कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करताय. कारण कारण लव हे त्याचं दुसरं नेम असतं. म्हणूनच प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं नाही आमचं अगदी सेम असतं. 16 वर्ष सरले की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना तुमची आमची 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती, तरी सुद्धा लाटावर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं, प्रेमाने चालगत वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम प्रेम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, 5 मुलं झाली तरी प्रेम प्रेम कधी सुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय आडलं का? आमचं काही नडलं का प्रेमाशिवाय आडलं का? त्याला वाटलं मला पटलं, तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, बघा काय, तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्धा अर्ध खाल्ला असेल गोडीने.
भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल आणि झंकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा आणि निळं चांदणं जाणतं सुद्धा. दोन ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असते, घट्ट घट्ट मिठी सुद्धा प्रेम असते. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. धन्यवाद.